नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, कालचा पण व्हिडिओ नाही आला ना, कालचा व्हिडिओ टाकला मग आपण नाही टाकला ना. तर मित्रांनो, कालचा व्हिडिओ टाकला नाही कारण की एक म्हणजे बाबा आहे ना आमचे, आमच्या बाबांना आहे ना नेमकी पायाला थोडा प्रॉब्लेम झाला होता दोन्ही पायांना. आणि तो नंतरून आठ नऊ दिवसानंतरून बाबांना कळालं की बाबांना मग आम्ही दवाखान्यात नेलं ना, मला बाबा म्हणले की थोडंच आहे थोडंच आहे. नंतरून आठ दिवसानंतरून दवाखान्यात नेलं तर मामा पण आले आमचे. बघा मामा
बस इथं तुला दिसन सगळं दाखवता येईल, बस तिथं.
दिसेल ना तिकडून सगळं मम्मी मला?
हा सगळं दिसन. भाऊ तू थोडं इथं सरकून बस, म्हणजे सगळे दिसू आपण.
हा
असं आता दिसलं का?
हा आता दिसतंय, सगळे दिसतंय. मग बाबा आता बरं वाटतंय का पहिल्यापेक्षा?
तर
हा, बरं वाटतं.
हा मम्मी सांग ना.
भाऊ आणि संदीप हे दोघं घेऊन गेले होते दादाला दवाखान्यामध्ये काल, त्याच्यामुळे काही व्हिडिओ नाही काढता. आणि हे थोडस नाही असं अचानक आठ दिवसात असं दुखणं उभं राहिलं. चांगले आठ दिवस माझ्याकडे राहिले, आई पण राहिली, आई इथंच होती, पण दादा घरी गेले होते कारण की तिथं कुत्रा आहे ना आमचं लकी, लकी महाराज आहे ना, तर त्यासाठी गेले होते.
हम्म.
तो लकी महाराजाला बघता बघता हे लकी होऊन आले. मग भाऊ आल्याबरोबर दादाला दवाखान्यात नेलं.
हा मामा आले आले लगेच दवाखान्यात गेलं. मामासोबत मी पण गेलो होतो. का मामा?
हा
हो.
हा आता आता एकदम व्यवस्थित आहे.
आम्ही दोघं गेलो.
पहिले जास्तच झालं होतं, मग डॉक्टरांकडे नेलं, डॉक्टरांनी एकदम व्यवस्थित साफ वगैरे केलं ते लागलेलं.
हम्म. आणि एक नाही दोन्ही पण पायाला झालं अचानक.
हा
तर दोन्ही पण पायाला झालं म्हणजे भरपूर असे जखमी झालेले पाय, पडले नाही काय नाही.
हे काय दोन्ही पण पायाला झालं बघा. बाबा आता आहे ना डॉक्टरांनी तुम्हाला चांगले आराम करायला लावलाय, कुठं जाऊ नका बाहेर.
नाही बाबा, नाही.
हा प्रोटीन कमी म्हणे तुमच्या ह्याच्यात.
तर दादाला आपल्या साखर वगैरे काही डायबिटीज बिबिटीज काहीच नाहीये.
हा
काय रे भाऊ, रिपोर्ट वगैरे सगळे चांगले आलेले आहे दादाचे.
हम्म.
आणि दोघं पण संगत आजारी पडले या बारीने, बायको पण आजारी आणि नवरा पण आजारी.
हा
तर आता आई बरी झालेली आहे. आईला अचानक नाग नागिन आली होती, डिग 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 डिग, मग ती पण बरी झालेली आहे तिची.
<laughs> हम्म. पुन्हा
आता एकदम ओके झाली, बरी झाली नाही? हा बरी झाली.
हम्म आजीला पण नागिन झाली होती आणि आजीला जास्त नागिनचा त्रास माहिती आहे तुम्हाला कसं होतो. मग आता आजी पण एकदम व्यवस्थित आहे. आजीला पण मोकार पत्ते पाळायला लावले, जवळजवळ किती लय पत्ते ना आजी. आजीला आंबट खायचं नाही, तेलकट खायचं नाही, त्यानंतर वांग आलेलं खायचं नाही, काहीच खायचं नाही, फक्त डाळ भात शेपूची भाजी
काहीच नाही खायचं, फक्त डाळ शेपूची भाजी. ए, बस.
भात नाही खायचा,
पालकची भाजी. हा
हा भात
भात नाही खायचा.
भात खायचा आहे, भात खायचा आहे आहे ना आम्ही
खायचा, भात खायचा, भात खायचा, डाळ भात आणि शेपूची भाजी, अजून दूध आणि पालकची भाजी,
पालकची भाजी.
एवढं.
एवढंच, आणि चहा. बाकी त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही खायचं, कुठलीच गोष्ट खायची नाही. आणि माझा भाऊ काय म्हणतो तुम्ही बघू शकता तिकडं.
नमस्कार.
नमस्कार.
हे असं प्रॉब्लेम झाल्या कारणाने मला अचानक यावं लागलं इकडे. त्याच्यामुळं मी धाव धावत पळत इकडे आलेलो आहे.
हम्म
तर कालच आम्ही दवाखान्यातही जाऊन आलो, दाखवलं पण दादांना की बाबा असं असं झालेलं आहे.
हम्म
ॲक्च्युली त्यांना आम्हाला भीती वाटली होती की त्यांना गँगरिंग वगैरे आहे की काय.
हा
डायबिटीज झाल्यानंतर जो गँगरिंग होतो तसं ते झालं का असं आम्हाला वाटलं. पण भगवंताच्या कृपेने ते तसं काही निघालं नाही. डायबिटीज वगैरे, बी पी वगैरे त्यांचं नॉर्मल आहे. पण अचानक ते झाल्या कारणामुळं ते यावं लागलं धावत पळत आणि मग त्यांचं ते दवाखाना वगैरे काल केला आम्ही. मी आणि संदीप आम्ही दोघंही जाऊन आलो.
हम्म.
त्याच्यामुळं डॉक्टरांनी सांगितलं की काय
पहिले
तू कुठं असतो सांग ना.
काय. मी सध्या मुंबईला असतो आणि अचानक या अशा गोष्टी झाल्या कारणाने मला मुंबईवरून धावत पळत इकडे यावं लागलं.
हम्म. मी संदीपचा मोठा मामा आहे असं म्हण.
आता डॉक्टरांनी सांगितलं, अं, सांगितलं ना त्यांना, तर असं अचानक झाल्या कारणामुळं ते यावं लागलं. आता डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की व्यवस्थित होईल, दोन चार दिवस अजून लागतील त्याला बरं व्हायला, महिनाभर लागेल त्याला जखम बरी व्हायला.
बरोबर.
पण तो जे दुःख दुःख वगैरे जे आहे ते थोडं जरा कमी होण्यासाठी, त्याचं पॉवर कमी होण्यासाठी जरा दोन अडी आठ एक दिवस लागतील त्याला.
महिन्याच्या वरती जाईल.
ओके, छान आहे एकदम.
हा बाबा आता काळजी घ्यायची हा तुम्ही.
हो हो.
आता जास्त इकडे तिकडे जायचं नाही, सगळं तुम्हाला इकडे बघा या दोन सुना आहे, एकदम बरोबर आणून देतील तुम्हाला नात सुना.
जायचा विषय, अरे हो, जायचा विषय नाही, जायचा विषय नाही आता मग.
हा कुठं जायचंच नाही, काय लागलं तर मला सांगा, बाहेरचं मी आणून देईन.
हो हो, चालेल.
तू तिथं सरकून बसलं तर अजून सगळे दिसतील.
आहे ना?
तू तू हा हा
मग काय सरकलं ना आजी, तुम्हाला बरं आहे ना आता?
हा बरं आहे बाबा.
हा काळजी घेत राहा तुम्ही पण.
अरे आज आजीचा आवाज निघला बाबा.
आज आजीचा
हा लय
कमी झालं,
मित्रांनो आज आजीचा आवाज निघाला, कारण की गेल्या आठ नऊ
दुखायचं.
कमी झालं
म्हणजे दहा दिवस बारा दिवस झाले ना मी आजीला तसं झाले, बारा दिवस झाले.
थोडं अंग गरम वाटणारच आता.
आता आजीचा एकदम थोडं एकदम म्हणजे बरं भरपूर पैकी बरं आहे, बरं आहे ना आजी आता?
हा बरं आहे बाबा.
हा बाबा आता जास्त फिरायचं नाही.
हो. नाही भाऊ, फिरायचंच नाही.
हा आपल्याला इथल्या इथं पिक्चर बिक्चर पाहायचं असन तर आपण एखादी टी व्ही घेऊ आता छोटीशी.
हो मला टीव्ही पण घ्यायची, माझी खूप इच्छा आहे. आता घेऊ आम्ही हळूहळू. टीव्ही घ्यायची खूप मोठं स्वप्न झालेलं आहे ते माझ्यासाठी, कारण की माझे आई वडील आलेले इथं तर त्यांना टीव्हीच नाही बघायला.
<laughs>
लॅपटॉप असतो आणि अजून काही टॅप असतो, देतो आम्ही बघायला, तरी पण त्याच्यामध्ये काम चालू राहते ना.
हम्म त्याच्यामध्ये एडिटिंग वगैरे असते ना, त्याच्यामुळे ना काम भरपूर चालू असतं.
बरोबर की नाही भाऊ?
बघा ही पिऊ कशी झोपली.
काय पिल्ले झोपले ते.
अ पिऊ पिऊ हा पिवडे इकडे. हा मामा
पावर
हा.
मग विरारला परत झेप कधी घेणार तुम्ही?
येऊ येऊ कधीतरी परत आता येऊ, येऊ परत कधीतरी येऊ.
हा <laughs> आता बाबाला बरं वाटलं जायचं नाही तुम्ही इकडून.
काय करणार आता. नाही नाही, तसं नाही, जाऊ आपण म्हणा, तसं काही नाही आहे. पण आता जर थोडंफार बरं वाटलं की मग जाईन मी, असं आहे.
हा बरोबर आहे.
तिथं पण कामधंदे आहेत ना.
नाही अजून भाऊ इथं काही दहा एक पंधरा दिवस आहे अजून, तो काही लवकर जाणार नाही, कारण की दादाला बरं झाल्याशिवाय मी त्याला पाठवणार नाहीये हे मला माहिती आहे.
हाय मामा, आणि मी पण सोडणार नाही, अजिबात सोडणार नाही, इथंच बांधून ठेवन बरं का मामा.
कारण की तुम्हाला सांगते, हा ऐक ना, मी सांगते की त्याला का काळजी भरपूर छान घेता येते, खूप छान काळजी घेतो.
आणि एकतर लवकर येते नाही ते. वर्षांनी. हा
दादाला इतकी छान आंघोळ घातली, कशी आंघोळ घातली, इतकी भारी आंघोळ घातली, या पट्ट्या सुद्धा त्यांनी वल्ले होऊन दिल्या नाही.
हा, लय
आणि मग मला प्रश्न पडला, भाऊ तू कशी आंघोळ घातली? तर म्हणे मी अशी खुर्ची ठेवली, खुर्चीवर पाय ठेवले, अर्ध दादाला असं केलं, पण एवढी सुंदर आंघोळ घातली माझ्या भावाने दादांना.
खरंच थोडी सुद्धा मामा पट्टी वल्ली केली नाही तुम्ही.
<laughs> आणि जय कुठे गेलेला आहे जय?
जय खाली गाणे ऐकत आहे.
हा का?
हम्म.
जय इथे ये वरती.
हे दोन्हीकडे बसले.
जयने दरवाजा लावून घेतलाय.
हा का?
आवाज नाही जाणार.
<laughs> जय मस्तपैकी गाणे ऐकते मम्मी.
हम्म.
बाबा पण काय म्हणा, मामा सेवा लय खतरनाक करते, एकदम भारी, एकदम भारी.
लय शांत म्हणजे सेवा करायला खूप आवडत.
आणि दुसरी गोष्ट आहे ना, मामा टाइमशीर गोळ्या पण देतात बाबांना.
आणि ऐक ना, मामा तिकडे कसं तो चौथ्या मजली राहतो ना, तर तिकडे त्यांना जमणार नाही, त्याच्यामुळे मामा काय तिकडे घेऊन नाही जात, म्हणून इथंच लक्ष देत आहे मामा.
हा हा.
हा, असं सांगतात ना कमेंट मध्ये तुम्ही म्हणशाल की तुम्ही का नाही पप्पाला आई पप्पाला घेऊन गेले, तर ते चौथ्या मजली राहतात, तिथं जमत नाही आणि छोटीशी रूम आहे ना, त्याच्यामुळं आहे की नाही भाऊ,
हम्म. हम्म. आणि आमच्या आजी बाबांना ना खरं म्हणजे असं कोंडवाड्यामध्ये असं एकदम हे वाटतं आणि त्यांना बाहेर जावं लागतं, खरं आहे का नाही बाबा?
आवडत नाही त्यांना.
मग किती वेळा तुम्ही चौथ्या मजली असून खाली जाशान परत वरती अशान, खाली जाशान परत वरती अशान, बरोबर का नाही?
इथं सुद्धा ते काय करता, जरा कंटाळा आला का लगेच त्या डायरेक्ट गेटच्या बाहेर जाऊन बसत्या, लय कंटाळा आला, लय गुदमरल्यासारखं झालं असं बोलत राहत्या. आता तर काय पायाने असं करून ठेवलं, जाऊच शकत नाही खाली.
हम्म.
हम्म.
बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही लवकर बरे होशान.
हो हो.
हा, जे काय लागेल ते मागायचं मस्तपैकी. प्रोटीन कमी डॉक्टर म्हणे तुमच्या अंगात.
हम्म. त्यासाठी मग
हा, आणि पेशा वाढलाय म्हणे, माहिती आहे?
नाही, डॉक्टरांनी सांगितलेलं आहे त्यांना की त्यांचे प्रोटीन जे आहे ते भरपूर कमी आहे.
हा
त्यांना अंडे, चिकन, मटन हे सगळ्या गोष्टी त्यांना द्या,
हा
हम्म.
हा
म्हणजे प्रोटीन त्यांना जास्त प्रमाणात वाढेल, समजलं. त्याच्यामुळे दुसरं काय, आम्ही त्यांना प्रोटीनसाठी अंडे वगैरे, मच्छी वगैरे हे सगळं त्यांना प्रोव्हाइड करतोय आता.
हा
हम्म.
बरोबर.
कारण की ते त्यांना प्रोटीनची पावडर जमत नाही. प्रोटीनची पावडरही दिली होती, पण ते नको म्हणतायत की बाबा मला नाही जमत, मला उलटीसारखं होतं.
प्रोटीनची पाव ते डायरेक्ट नकोच म्हणले.
पण त्यांना जेवण जातं तर जेवणाच्या माध्यमातून आम्ही त्यांना देतोय की बाबा
हा का?
हा
अंडे वगैरे किंवा असं मच्छी, मटन अशा पद्धतीने आम्ही त्यांना जेवण देतोय. म्हणजे कसं आहे, त्याला त्यांना त्यांना थोडं ताकद वगैरे येईल तर ते त्यांना कसं आहे,
बरोबर आहे. हम्म.
प्रोटीनच्या पावडरनी लगेच फरक पडतो भाऊ पण.
पण नाही ना, त्यांना आवडत नाही त्यांना.
हम्म.
अगं ते म्हणे कस तरी होतं.
कारण की मला मला पण प्रोटीन कमी होती ना, तर प्रोटीनच चालू होती, तर मी त्याच्यानेच बरी झालेली आहे. तर मी पण खूप सारे आजारी होते, पण मी दाखवत नव्हते. माझे हाडं दुखायचे, मला जेवण सुद्धा जात नव्हतं, तरी पण मी तसंच हाय असेच राहिलेले. प्रोटीन खाऊन मी चांगली आहे. आता प्रोटीन बंद केलेली आहे मी, तरी मी सहा महिने तरी प्रोटीन खाल्लेली आहे, तर भरपूर मला फरक पडला प्रोटीन पासूनच.
हम्म. तर चला आता आम्ही पण बाबाची एकदम मस्तपैकी काळजी घेतो मित्रांनो. बा चला आता हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो. का नव्हता व्हिडिओ आला तुम्हाला पूर्णपणे सांगितलंय. चला बाय बाय. चला बाय करा.
Bye.
Bye.
Bye bye.
bye.